आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
अमर एज्युकेशन सोसायटी संचलित SP international school संस्थेच्या सचिव आदरणीय मंगल सोकांडे यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 13 एप्रिल 2024 रोजी ॲरो मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे संस्थापक डॉक्टर बालाजी कल्याणे तसेच संचालक डॉक्टर शीतल कल्याणे यांच्या मार्गदर्शनाखाली मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी संस्थेचे संस्थापक आदरणीय अरुणभाऊ सोकांडे, संस्थेच्या सचिव आदरणीय सोकांडे तसेच सर्व कार्यकारी मंडळ यांच्या हस्ते आरोग्य शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. शिबिराच्या उद्घाटन Doctor Ramesh Babanrao Shelar, deputy commissioner, Pune महानगरपालिका यांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आला व शिबिर सर्वांसाठी खुले करण्यात आले. या शिबिरामध्ये रक्तदाब, शुगर, हिमोग्लोबिन, कॅल्शियम, नेत्र तपासणी, दात तपासणी मोफत घेण्यात आल्या. यावेळी हॉस्पिटलचे डॉक्टर, सिस्टर व स्टाफ यांचे मोलाचे सहकार्य झाले. या आरोग्य शिबिराचं नियोजन जनसंपर्क अधिकारी अनिल रेळेकर यांनी केलंय. कॅमेरामन ज्योतिबासह maharashtranewsmarathi, Katraj.